बदलापूरमध्ये झालेल्या बलात्कार प्रकरणी औंढा नागनाथ येथे मूकमोर्चा काढत निषेध व्यक्त केलाय. औंढा येथे काळी पट्टी लावून मूकमोर्चाच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या वतीनं निषेध व्यक्त करण्यात आलाय. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख GD Kakamule, Aundha तालुका प्रमुख गणेश देशमुख, कामगार आघाडी जिल्हा प्रमुख प्रकाशजी पाठक, अल्पसंख्याक तालुका प्रमुख अलीम खतीब, तालुका संघटक अनिल शिंदे, दलित आघाडी सुनील खंडागळे, ज्येष्ठ शिवसैनिक मधुकर गोरे, बिंदू माधव कुलकर्णी, अफसर पटेल, शेख साजिद, राम काळे, बबनराव माळवटकर, लक्ष्मण टोंपे, लक्ष्मण भोणे, शेषराव शेळके, संतोष रेणके, माजी नगरसेवक विष्णू अण्णा, रवी डोंगरदिवे, समाधान शेळके, मस्जिद पठाण सर्कल प्रमुख हनुमान पोले, संजय चव्हाण, गजानन लेकुडे, बालाजी पोले, विलास जवादे, पिराजी राठोड, भीमराज सुतारे, राम गोरख, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माणिकराव पाटील, माजी नगरसेवक सुमेध मुळे, नंदू पाटील, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष शकीलभाई इनामदार, बाळू पाटील, जावीदभाई देशपांडे यांच्यासह महाविकास आघाडीतील पदाधिकारी कार्यकर्त्यांची यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.